मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. आपण ह्या महिन्यामध्ये माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची सेवा करत असतो. त्याचबरोबर आता सध्या आपण खंडेराव महाराजांची षडयात्रा उत्सवसुद्धा त्यांनासुद्धा आरंभ झालेला आहे आणि आपण दत्त जयंतीसुद्धा ह्या महिन्यामध्ये साजरी करत असतो. तर येणारी पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर मी थोडीशी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत माहिती देणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर आपण येणाऱ्या या पौर्णिमेच्या दिवशी काय काय पूजाविधी करू शकतो. तुमच्याकडे जर उतरंडी असेल तर त्या उतरंडीचं पूजन आपल्याला अशा प्रकारे करायचं असतं. आपल्या घरामधील तुम्ही वस्तू घेऊ शकता, हळदी, कुंकू, अक्षदा, धणे घेऊ शकता, त्याच्यामध्ये विलायची, लवंग, तीळ अशा आपल्याला बऱ्याचशा वस्तू ठेवून ही उतरंडी भरायची असते. कारण आपल्या देवघरामध्ये अशी उतरंडी ठेवल्यामुळे आपल्या घरात सदैव अन्नपूर्णेचं वास्तव्य राहतं. हळदी कुंकू म्हणजे सौभाग्य, आरोग्य यासाठी आपण देवांना मागणं मागत असतो. तर याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही त्यामार्फत बघू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजासुद्धा आपण करू शकतो. विष्णू भगवानांचे विष्णू सहस्रनामावली आपल्याला पठण करायची असते. तर या दिवशी आपण अशा बऱ्याचशा सेवा ह्या करू शकतो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपण प्रत्येक गुरुवारी पूजन करत असतो. त्याचबरोबर आता पौर्णिमा तिथी आहे आणि या पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे. तर आपण स्वामींचं पूजन, दत्त भगवानांचं पूजन, त्याकरिता आपण घरामध्ये एखादा चौरंग किंवा पाट मांडून त्याच्यावर अशा प्रकारे पूजेची मांडणीही करू शकतो. तुमच्याकडे जर स्वामींचा फोटो, दत्त भगवानांचा फोटो असेल तर तुम्ही त्यांची विधीनुसार पूजा करा. सकाळची आपली देवघरामधील देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पूजाविधी करायची असते आणि शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा दर्शन घेऊ शकता. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची आहे. या पौर्णिमेला तुम्ही अनेक असे उपाय करू शकतात आपल्या वास्तूमध्ये. आणि अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवससुद्धा आहे बरं का. तर आपल्याला या महिन्यामध्ये या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी करायची आहे. आपल्याला वाटते की आपल्या घरामध्ये सदैव अन्नपूर्णेचा वास असावा म्हणून आपण तिची पंचोपचारे पूजा करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण त्याच्यामध्ये पंचामृताने सुद्धा देवीची पूजा करू शकतो किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा अशा पद्धतीने पूजा करू शकता. हे बघा, आपल्या मनामध्ये भाव महत्त्वाचे आहे आणि आपण अन्नपूर्णा स्तोत्राचे पठणसुद्धा या दिवशी करायचे आहे. शक्य झाल्यास तुम्ही 8 दिवेसुद्धा प्रज्वलित करू शकता. 8 दिवे म्हणजे काय, तर 8ही लक्ष्मी स्वरूप मातांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे, आव्हान करायचं आहे आणि तिची अशा प्रकारे पूजाविधी करायची आहे.
तर थोडक्यात ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणकोणते उपाय करता किंवा पूजा विधी करता, कोणकोणत्या सेवा करता, तर कमेंटद्वारे सांगू शकता. तर मलासुद्धा आवडेल की तुम्ही कोणते उपाय करता. तर काय असताना आपणसुद्धा आपल्यामध्ये बदल करू शकतो. तर तुम्हाला दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.